इथं पण भांडणं चालू.
चालू का?
इथे आल्याबद्दल धन्यवाद.
डबल धमाका ऑफर, डबल.
ऑफर लावलेली आहे.
फुल गर्दी ना? अरे आम्ही चुकीच्या टायमाला आलो, मग आम्हाला निवांतपणे साड्या नाही बघायला भेटत.
आतमध्ये
चुकीच्या जागी होतो का आपण टायमावर?
नाही नाही, चुकीचा टाइम का?
मग शॉपिंग करायला भेटणार नाही ना गर्दीत.
या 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 बसा आमच्या
आल्या आल्या आल्या.
चपलांचं पण दुकान टाकली का काय?
नाही नाही, चपलांचं दुकान नाही.
नाही ना
नमस्कार.
बाई, म्हणजे चपलांचं दुकान नाही म्हणजे काय केलं?
काय सेवा करू तुमची? कुठली साडी पाहिजे तुम्हाला?
एकच सेवा करा, कचरा सोबत घेऊन जा.
यो नाही घेऊन जा बाई, चांगला चांगला
नाही नाही, तुम्ही घेऊन जा, तुम्ही घेऊन जा.
नाही इथं पण भांडणं चालू आहे.
घेऊन जा.
हा?
इथं पण भांडणं चालू.
चालू का?
इथे आल्याबद्दल धन्यवाद.
डबल धमाका ऑफर, डबल धमाका ऑफर.
ऑफर लावलेली आहे. हा,
हो, डबल
हो.
ऑफर लावलेली आहे आणि ऑफर वाढवलेली पण आहे.
आता पाच सप्टेंबर पर्यंत वाढवलेली, कारण गर्दी भरपूर आहे.
आणि शेठनी मला पगारवर ठेवलाय, फक्त आठवड्यातून एक दिवस यायचा सॅटर्डेला, दिवसभर बसायचा.
रोज डेली
मग तुम्ही तुम्ही इकडे आल्यात ती कधी काय करेल? साड्या विकायला चल.
साड्या बिड्या जॉईन करायला शिक, जॉईन नाही काय बोलतात, गाड्या गाड्या करायला शिक.
अरे हा, आपले गोडाऊन किती आहेत? तीन आहेत ना? तीन गोडाऊन आहेत. एक गोडाऊन तुला जा, बिंदास, सगळा पसारा गावावर बिंदास.
हा चालेल, घेऊन नाही जायच्या साड्या लावायच्या पण घेऊन नाही जायच्या.
हा
आम्हाला शेठनी ड्युटी लावली.
तसे पण कस्टमरला का साड्या लावून दाखवायला लागतं.
दहा लागतात.
हा,
हो.
एवढे एवढे आपल्याकडे गोऱ्या मॉडेल आहेत, एक काली पण.
नवीन आली का तुला?
किती करायचे? किती करायचे?
का बरं?
अडीच हजार घ्या ना डायरेक्ट.
येस.
बरोबर आहे. पडशील.
पैसे आहे आपल्याकडे.
आले आले कधी
दुसरी घे ना साडी आजची.
हा, दर्शन नाही घेतलं.
समोर दर्शन घे. यावेळेला दर्शन घेतलं ना स्वामी.
तर द्वारकाधीश साडी सेंटर मध्ये तुमचं स्वागत आहे.
काय पण साडी.
दुसरी घे बोललो तुम्ही.
ही आपली ऑफर होती पंधरा ऑगस्ट पर्यंत. ती तुम्ही प्रेम दिलात त्याच्यामुळे ऑफर आम्ही वाढवलेली आहे, पाच सप्टेंबर पर्यंत केलेली आहे. बोला पुढे.
म्हणजे कसं आहे, खूप होते.
म्हणजे मी आता जॉब शिकत आहे.
आता यांनी बघितलं पण वसई विरारचे, उरणचे, अलिबागचे खूप कस्टमर आहे. म्हणजे दिवाळीचे खरेदी आहे त्यांची, नवरात्रीची, गणपतीची, प्लस ज्यांचे मे मध्ये लग्न नाही झाले त्यांचे आता नोव्हेंबर डिसेंबरला भरपूर लग्न आहे. डिसेंबरच्या बाहेर लग्न आहेत, एवढे लग्न का त्यांचे डेलीचे बसते, डेलीचे डेली बसते चालू असतात. आता त्यांना परत टाइम पण दिला पाहिजे आपण. पंधरा ऑगस्ट संपला, त्याच्यामुळे आता एक पाच सप्टेंबर पर्यंत आपण कंटिन्यू करणार. त्यानंतर दोन दिवसांनी आपल्या बाप्पाचे आगमन होतील आपल्या घरी सात सर्व पब्लिक त्याच्यामध्ये बिझी असतात आणि मग नंतर दिवाळीची खरेदी चालू.
अच्छा.
परत जशी दिवाळी येईल तसे रेट पण वाढणार. त्याच्यामुळे आता पाच सप्टेंबर पर्यंत ऑफर आहे पन्नास ते साठ टक्केची आपली, त्याचा लाभ घ्या, जरूर अवश्य लाभ घ्या.
लाभ घ्या.
कस्टमर सर्व तुम्ही गर्दी बघू शकता.
हो.
फुल गर्दी, फुल.
हा ना.
या.
चपलाच पडल्या एवढ्या ते काय.
थांब एक मिनिट, थांब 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 थांब. माझी आई आहे, एक मिनिट थांब.
चला, पहिले जो पार्सल गाडीत टाकते मी.
पकडा आहे काय का?
पहिले जो पार्सल आणलाय ना तो शिफ्ट करते.
कोणता कोणता पार्सल?
यो.
कचऱ्याची कोण?
हो, भिवंडीला पाठवत आहे.
भिवंडीला पाठवतो.
चला आता आम्हाला छान छान साड्या दाखवा. तुम्ही ना कपड्यांचं, जेंट्सच्या कपड्यांचं पण चालू करायला पाहिजे होतं.
याच्यात टाइम नाही भेटत, ज्यांच्या कपड्यामध्ये कसा टाइम भेटेल? हे बघा गर्दी बघा तुम्ही.
एवढी गर्दी, चपला बघितल्या तर तिथे गाडी भरत.
सकाळपासून एवढी गर्दी आहे, म्हणजे रोजचीच गर्दी आहे असं असं नाही. भरपूर कस्टमर म्हणजे खुश होऊन गेले, भरपूर लांबून लांबून आले, खरेदी भरपूर झाली. तर आता दुसरे कस्टमर कसे, तुम्ही नेली दुसऱ्या चांगला, दुसरा येतो तिसरा चांगला, त्यांना पण ऑफर भेटली.
हो हो. चला आता आपण साड्या बघूया.
या मग कडे कडेनी, या मग कडे कडेनी.
येणार ना? ई ऊन.
नको बिचारीला रिक्षा बिक्षाशी यावं लागेल. मी तर स्वराज येणार.
काल काल दीदीला दिले मी रिक्षाला सत्तर रुपये दिले आणि रिक्षाला बसवला. कसं आयडिया करा. तुला दोनशे रुपये बिंदास.
बघा
मी बघतो सेक्शन का वेगळा.
आता साड्या बिड्या दाखवणार नाही, एक कलरचे पण गट्टे दाखवणार नाही, काय नाही.
मग
ते आपल्या नेहमीच्या व्हिडिओमध्ये.
मग काय,
गर्दी एवढी आहे, ऑफर वाढवायची आहे जी पंधरा ऑगस्ट पर्यंत.
म्हणून मी बाल म्हणून मी आलेले बोललो का आपल्याला साड्या बघायला भेटणार ना, आपण चुकीच्या टाइमवर आलो.
नाही नाही, पसारा बघा किती आहे, फुल पसारा आहे, फुल पसारा म्हणजे हिशोबाच्या बाहेर.
गर्दी किती आहे.
आणि जी पंधरा ऑगस्ट पर्यंतची जी आपली ऑफर होती त्या ऑफरला आपण आता कंटिन्यू करतो पाच सप्टेंबर पर्यंत, म्हणजे अजून वीस दिवस आहेत.
पाच सप्टेंबर.
हा, पाच सप्टेंबर पर्यंत त्याचा तुम्ही लाभ घ्या. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत, लांबून लांबून कस्टमर येतात. वसई, विरार, नालासोपारा, बोईसर, पालघर, मुंबई, नवी मुंबई, अलिबाग, पेण, रोहा, नागोठणा, खोपोली, आणि सर्व कस्टमर खुश होऊन जातात.
हा,
काही वेळेला काय होतो, कस्टमर निगेटिव्ह बोलतात, कमेंट येतात निगेटिव्ह, किंवा कस्टमर इथे पण आम्हाला बोलून जातो का तुम्ही गर्दी बघा.
त्याच्यावर तो हे नाही करायचा. हो,
प्रत्येकाला आपण सॅटिस्फाईड नाही करू शकत.
करू शकत हो ना.
गर्दी एवढी आहे की प्रत्येक कस्टमरला आपण अटेंड नाही करू शकत. आता कसं आहे, या नेहमी आपण व्हिडिओमध्ये साड्या वगैरे दाखवतो, एक कलर नेहमी माहिती आहे, कस्टमरला पण माहिती आहे. तीन तीन गोडाऊन आहेत आपले, त्याच्यामुळे काय आता तुमचे फॉलोअर्स भेटतात ते.
या इथे या.
आपला पंधरा ऑगस्टचा जो टाइम होता जम्बो ऑफरचा, मेगा ऑफरचा, तर कस्टमरची प्रचंड डिमांड आहे, प्रचंड गर्दी. गर्दी तर एवढी आहे की हिशोब नाही, कोण जेवतच नाही दुकानात. हा, दिवसभर एवढी फुल गर्दी असते. रात्री आम्हाला माल उचलायला अकरा बारा वाजता.
हा ना.
हा, तर ते कसे प्रत्येक कस्टमर बोलतात ते सर्व ओळखीचेच कस्टमर असतात आपले, तर तुम्ही टाइम वाढवा अजून.
हो हो.
तर पाच सप्टेंबर पर्यंत आपण जी आपली मेगा ऑफर आहे पन्नास ते साठ टक्के डिस्काउंटची, ती पाच सप्टेंबर पर्यंत आपण कंटिन्यू करणार.
बरोबर. बस.
म्हणजे ज्याला गणपतीची खरेदी करायची आहे, दिवाळीची खरेदी करायची आहे, नवरात्रीची खरेदी करायची आहे, शिवाय ज्यांचे मे जूनला लग्न झाले नाही, त्यांचे बस्ते चालू आहेत, त्यांना सुद्धा खरेदी करता येईल.
हा. बरोबर.
ज्यांचे नोव्हेंबर डिसेंबरला लग्न आहे, बस्ते पण माझ्याकडे रेग्युलर कंटिन्यू चालू आहे.
हा.
आता मगाशी आले होते कस्टमर वसईचे, दोन लाखाचा बस्ता आला त्यांचा.
हा.
म्हणजे त्या कस्टमरला जे लांबून येतात त्यांना निराश व्हायला नाही लागणार असं आहे. त्याच्यामुळे आपण आता ही कंटिन्यू करतोय ऑफर जी आहे ती व्हिडिओच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तेच सांगणार प्रत्येक कस्टमरला की लवकर या.
बरोबर.
आता आता फक्त ही ऑफर वीस दिवस राहील, पाच सप्टेंबर पर्यंत पन्नास ते साठ टक्के आपला तो डिस्काउंट आहे. तर लवकरात लवकर या. व्हरायटी तर पुष्कळ आहे, दर व्हिडिओमध्ये तुम्ही बघताच व्हरायटी. व्हरायटी दाखवायची आता ऍक्च्युली कॅपॅसिटी पण नाही ना, दाखवू शकत पण नाही, डेमो पण दाखवू शकत नाही.
हो. नाही नाही.
कारण सगळे डेमो जे आहेत ते सगळे बिझी आहेत आता, सगळे बिझी आहेत.
सगळे बिझी आहेत, गर्दी बघा तुम्ही ऑल ओव्हर टोटल. आणि गोडाऊन जे आपण बघतो, गोडाऊनला पण कस्टमर येतात भरपूर, खचाखच भरलेला फुल पसार आहे गोडाऊनला आणि कस्टमर पण येतात.
हा ना.
म्हणजे त्यांना क्वांटिटी साड्या पाहिजेत, बस्ते पाहिजेत,
नाही, मग सर्व्हिससाठी तशी पोरं पण भरपूरच आहेत ना.
भरपूर आहेत, तरी पण कस्टमर नाराज होतो. आम्ही विक्रांतचा ब्लॉग बघितला, दाखवल्या नाही.
हा का दाखवत नाही.
पंकज ठाकूरचा ब्लॉग बघितला, दाखवल्या नाही. पण आम्ही नाराज करतच नाही कस्टमरला.
हो ना, आता एवढी गर्दी असल्यामुळे थोडाफार,
जर दाखवायला कोण नसल्यावर त्याला नाही इलाज आहे.
एवढी गर्दी असल्यामुळे थोडाफार होतच.
जर दाखवायला दाखवायला कोण नसेल तर त्याला नाही इलाज आहे, त्याला काही करू शकत नाही. फक्त एवढाच आहे, त्याबद्दल आम्ही सॉरी बोलणार, दुसरं काहीच नाही. हा, कस्टमर नसल्यानंतर जर तुम्हाला कोण दाखवत नसेल तर ती गोष्ट वेगळी. एवढ्या गर्दीमध्ये कुणावर लक्ष ठेवणार आपण, ठेवू शकत नाही.
हो ना. बरोबर.
तर सांगायचं एवढंच तात्पर्य आहे की लवकरात लवकर या तुम्ही आणि या संधीचा, या ऑफरचा लाभ घ्या. पाच सप्टेंबर पर्यंत आपण कंटिन्यू करतो या ऑफरला पन्नास ते साठ टक्के डिस्काउंटच्या. पनवेलला फक्त फक्त आणि फक्त Dwarkadhish साडी सेंटर.
मस्त साड्या पण एकदम भारी आहेत ना. असं वाटतंय का गर्दी, कस्टमर पण कन्फ्युज होतात.
नाही, कुठलाच कस्टमर निराश नाही होतो.
नाही होत, कन्फ्युज होतात लोक.
एवढ्या गर्दीमध्ये पण कस्टमर माझ्याकडे साड्या घेऊन जातात.
हो.
पाच साड्या घ्यायला आले दहा घेऊन जातील, दोन घ्यायला आले पाच साड्या घेऊन जातील, एवढं नक्की.
गुड्डू तिकडे कुठे चालली?
दिसतात, मी इकडे तिकडे बघते तर किती
इथं ये, तुझा काम इथं. हे बघ केवढ्या साड्या काढून ठेवल्या.
कुठे गेली ती?
ते तिकडं
ये लवकर ये बेटा. <laughs> तोपर्यंत दुकान बंद होईल, मग कशाला घ्यायची?
इथे इथे एवढी मुलं मुली आहेत, त्यांच्यानी गाड्या नाही चांगल्या,
हो. साड्याच तेवढ्या भरल्यात.
आणि या साईडला पण
फुल गर्दी.
हे बघा, आता कस्टमर तुम्हाला जसं दाखवतो तर कसं आहे, ते व्हिडिओ दाखवा, व्हिडिओ मध्ये साड्या दाखवतात नाही. हे बघा, एक कलरच्या साड्या बघा, या ताईंनी घेतल्या ते बघा, सर्व एक कलरचे माल. एक कलरचा माल आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं, सर्व असे डेमोला उभे करून दाखवले मोठे मोठे, फुल पाहिजे तेवढी क्वांटिटी आहे.
हो हो, मला
आता एवढ्यामध्ये आपले पंचवीस पार्सल आलेले, म्हणजे रोज पार्सल आपले माल नवीन नवीन टोटल, जुना मालच नाही.
हा
लग्न बसताय तुमचं, आता गणपतीची खरेदी आहे, नवरात्रीची खरेदी, दिवाळीची खरेदी, लोक लांबून लांबून येतात. डोंबिवली, कल्याण, ठाणा, भिवंडी, ऐरोली, वसई विरार, नालासोपारा, परत पालघर, बोईसर. डेलीच्या डेली सकाळी नऊ वाजता ट्रेन इथं थांबते, लगेच नऊ वाजता दुकान उघडायला इथं पहिले कस्टमर हजर होतो.
हो
फोन करतील, दुकान उघडा, नऊ वाजता दुकान उघडतो.
हा ना.
नवी मुंबई, मुंबई, ठाणा, कल्याण भरपूर कस्टमर येतात आणि सगळे खुश होऊन जातात, शंभर टक्के खुश होऊन जातात.
म्हणजे तुम्हाला
पण नाही नाही जेवायला अजिबात नाही,
दुपारी जेवायला नाही का नाही भेटत, पण अं, सकाळी नाश्ता पण नाही मग.
सकाळी म्हणजे अजिबात नाही. एकदा दुकानात आलो का बिझी.
बिझी.
पण त्याच्यामुळे हे सांगतो, काही जण जर असमाधानी असतील, ज्यांना जर व्हरायटी नसेल भेटली किंवा हा त्यांना दाखवण्यात आला नसेल तर त्याबद्दल सॉरी बोलणार, त्याच्या पलीकडे काहीच नाही बोलू शकत.
हे बघा अजून एकदा परत या. पण जर बघायची असेल तर परत या.
कारण एवढे कस्टमर असल्यानंतर जो खाली असेल माणूस तो कस्टमर घेतो, आणि एखाद्या जर कस्टमरला माणूस अवेलेबल नसेल तर त्याला आपण काही करू शकत नाही, पर्याय नाही त्याला. या लवकरात लवकर संधीचा लाभ घ्या. पन्नास ते साठ टक्के डिस्काउंट ऑफर पाच सप्टेंबर पर्यंत आपण वाढवत आहे.